नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. सकाळच्या वाजल्या तर इथे आता आठ. आणि रेशमाचं काय चाललंय? रेशमाने आणली दुधू, गाईचं दुधू. किती निघाल आज? धार काढून आणली. काय केली भाजी? काय कधी कोबू होय. बर, कोबू रेशमाने केलाय कोबू. रेशमाचं चाललंय आता भाजी करायचं. काय झालंय, सकाळचं वातावरण असं झालंय एकदम फ्रेश फ्रेश खटाखट टकाटक मध्ये. नेने काय करते? अं? झाडून काढलं होय. बरं, ज्ञानेश्वरीने झाडून काढलं. सकाळनं बघा ऊन पडलंय, सगळं स्वच्छ स्वच्छ हाय का खटमध्ये. ज्ञानेश्वरीने घर ऑफिस सगळं झाडून काढलं. लाईटी लावल्या बघा, ऑफिस कसं वाटतंय, एकदम असं भारी वाटतंय का नाही? आणि कलर हे साईडचं आहे ना वेगळं वेगळं हे केलंय. तुम्ही म्हणता हे केलंय, पण खरं ते चॅनलवर हिडीव काय नाही. एवढं केलंय कशासाठी केलंय? थांबा, चाललंय जरा नियोजन थोडं. कसं झालंय खरं ते चॅनल आणि हे केलंय म्हणजे केलंय म्हणजे ह्याचा फायदा होणार आहे, ह्याचा तोटा नाही होईल. हळूहळू सगळ्या गोष्टी एकदम होत नाही, त्या वेळ लागतो, कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो. होय नाही नाही काय करते, कर की आंघोळ. आणि म्हणलं नकोच लय व्हिडिओ, काय लय व्हिडिओ टाकण्यापेक्षा रोज आपलं डेली एकच टाकावं. आपलं डेली एकच राहिला तरी चालतंय. होय आहे, आईचं काय चाललंय?
हे चाललंय भिजवायची झाडं.
हा, आईचं चाललंय. हो काय झाड आय तर कुठल्या बी द्या हा का सगळं देवच करून टाकले अंगणात. काय बाबा अवघड झालं हो का. ह्या झाडालाच क- कुकून उदबत्ती हो का दिसलं का?
पिंपळाचं झाड आहे अरे.
पिपळाचं झाड आहे पण हो का कुठे गुलाल लावलं, पाणी द्यायचं चाललंय. सारं देवच करून टाकले ते का नाही देव?
मग आता हाय ती करावं लागतंय की आपल्याला.
हे देव ह्याला दा- झाडाला नाही देव केला.
ती नाही पिंपळाला.
ही दोन्ही पिपळाचीच आहेत. हे तर एक उमराचं झाड उगावलंय, थांबा ती एक धावतो तुम्हाला. मना मनानेच उगावलंय, त्याला पाणी घालले. पाणी घालण्यापेक्षा ह्याला माती टाकली ना, माती ह्याच्या कडेने.
टाकायची माती बी टाकायची उलट.
थांबा मीच करतो. ह्यांच्या झाड नाही येणार, एवढं सोपं नाही ते झाड येणं. तुळस बाई त्या झाडापाशी डोन बसला. तुळस तुळशीची झाडं लय, तुळशीची झाड आहेत ना इथं हो का. आता सुकल्यात पण फुटत्यात, जात्यात येत्यात, ऑक्सिजन देते तीत ना. इथं ही महादेव हाय असं ते आता सध्याला कसं आहे असं पाहिजे नाही, असंच पाहिजे. त्या पेरूलाच काय झालंय काय जण, हे हे छाटावं लागणार, ह्याला रोगच आलाय कसला. केवढ्याच झाडाला आहे, बाकी नाही कुठल्या. ठीक आहे, ही पोपईची झाड आहे ती, ह्याला पाणी दिलंय काल, आज लावून घेऊ. बघतो की त्याला जागा कुठं गावते का. तुम्ही म्हणचाल पण ते कसं आहे, ती बी नऊ दहा महिनं वर्षभर राहणार पीक आहे पोपई. मग त्याला पोपया बी आले पाहिजे, त्याला ऊन बी मिळालं पाहिजे, आणि अं, वर्षभर राहणारे आपल्याला काय अशी अडचण बी नाही आली पाहिजे. विषय हाय. चिमण्यांचं काय चाललंय विचार, चिमण्याला येते बरं का इथं. कसं आहे झाड, हा झाडाचा नाद करायचा नाही, नागाची फणीचं झाड आहे ही. सूर्य डॉन काय उठा नाही. काय म्हणते, कशाला पंप?
पाणी
ह्यो पंप होय, मी म्हणलं हवा मारायचा.
नाही, पण ह्याची नळी नाही की.
अरे डॉन उठ की, चल शाळेत जा, उठ.
शाळा भरलेली एक तास झाला की आता.
नाही नाही अन्य अय शनिवारचा मुद्दा म्हणून उशीर करतोय
शनिवार नाही, आज गुरुवार आहे, पण सकाळची शाळा आहे.
का म्हणून सकाळची शाळा आहे?
काहीतरी आहे त्यांची.
हा
हाय शाळेत त्यांच्या काहीतरी.
काय आहे?
ह्याची नळी वा.
अरे तीच नाही ती काय
नाही, ह्याला पुढं असतं की अजून.
ते पुढचं ते फा हे असतं, त्यांनीच मार्केट डायरेक्ट. बापूला विचार आल्यावर नाही फोन लाव की आईने पाणी मारलंय सगळं पुढे इथं. ह्या पावसाळ्यात पण इथं आहे ना हराळी टाकून ह्याला फरशी टाकून घ्यायची इथं एवढं, म्हणजे हे चांगलं दिसेल. आणि ह्याचं बी धारा कोरा काढायच्या पण पावसाळ्यात आता. आता नाही, सध्याला आता नाही काहीच करायचं. सूर्यडॉन असा आहे का काल उगं केर भरलेलं टाकलं थोडंसं कमी म्हणला, बरं जरा कमी छान छान टाकले. असा करतो काय थोडीफार कामं, दूध घालाय जायचं गाडीवर, गाडीवर काय काय बी सांग पळतच नेनी नाणे लगेच बाहेरला दुकानला जायचं किती बी वेळा मग दुकानला. पण घरचं काम म्हणलं की थोडं जीवावर येतंय. कर नेनी आंघोळ करला का कर.
काय झालं? माझ्याविषयी काहीतरी बोलत होता तुम्ही.
गाडीवलं काम म्हणलं की फास्ट करते ती. आणि काय होतंय फास्ट मध्ये धावण्याचा प्रयत्न करतोय, थोडस समजून घ्या. काय करते शर्ट घालून
ती अं, गुरांना थोडं खाय आणून टाकते, कपडे धुवायचे, ती काम आपलं रोजचं. बसून नाही उपयोग, बसून फक्त रोग होत्यात, हातपाय गा दुखत्यात, माणसाला व्यायामाची गरज पडते. तसं माझं कसं असतं, व्यायाम नको आणि काय नको, हाय का नाही?
असं आहे का?
ही झाडायचं झाडून हे सगळं झाले आता. हो का, पोराने नवाज घाला, गाडी घातली हो का, आता पाणी प्यायच्या जारवरून.
काय केलं पण तुम्ही बी ती जी आर तिकडे ठेवताय, इकडे ठेवा की जरा.
आता पोराला दिसत नाही का पण?
गाडीच गाडीच्या जाग्यावर तुम्ही मांडताय तिथे कुणा बरं. अरे पण माझ बरं जेवल्यावर काय फरक पडेल तुला? हा भूक नव्हती कशी नाही भूक, बघू की खाते गी. आईची चालल्यात भाकरी आणि ती एकट्याला नाही जेव वाटत म्हणून कोणाला तरी संघ घ्यावा लागतो.
अन्याला मी हाक मार म्हणत होती
असं म्हणजे आता हाय अन्य हाय जेवाय ये जेवायला चपाती आणि कोबू या पातळ कोबू झालं जेवण बिवण मस्त मध्ये.
तर जेवली जेवली एकटी.
संध्याच्या घरी कोणतरी आले पेंटर, मी माणसाला संध्याच्या घरी कशाला जातोय सारखी. काय कलर मारायचा आहे त्यात, काय पुटी होय असे का बनणार का झाल्यावर दिसेल की.
फिरवायची. त्यांनी सेपरेट काढून आणायची कॅरी बॅग मध्ये, डायरेक्ट ह्यात टाकून आणली.
हा आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या गावातलंच पेंटर आहे बरं का. आता वरण सुरुवात करायची म्हणता.
आता वरण करायचं सुरुवात, लस्टर ऑइल लस्टर मारायचं.
बर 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 चला संध्याचा चाललाय कलर, परत चक्कर मारू किती होतंय काय होतंय संध्याकाळी. आज आता गुरुवार आहे, लाईट काय नाही काय म्हण
तुम्ही उगा मी दिसायची चांगली, तुम्ही तुम्ही तसलं माझ्या मागे लागलाय.
काय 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 करू? हा काय करू?
कपडे इस्त्री टाकून या, लग्नाला जायचे म्हणले. अहो बाई थोबाडाचा हुलिया बदलून या, नाही तर उगा आम्ही चांगलं दिसत तुम्ही आमच्या मागे तसलं.
बरं कसलं पण लग्नाला जायची का तू?
हम्म का तुम्ही नाही यायचा?
काय माहिती बाबा, बघू नेलं कोण्या तर जाऊ. दार लाव, चिमणी येते तिथे.
ओके, दारच लावून चालली आहे.
लाव लाव लाव, चिमण्या त्या क- खो तिथं पि पि- तिथं खोपडीतच येऊन बसाय बघते तिथे. बायको म्हणते दाढी करा, कपडे इस्त्रीला टाका. जायचं होतं कपडे इस्त्रीला टाकायला, लग्न रविवारी कधी, पण मॅटर असा झालाय की लाकडीत सुद्धा लाईट नसेल, त्याच्यामुळं आता इस्त्री तर काय टाकून आल्यावर समजा करते ती, पण कॅन्सलच झाला. आता उद्याच्याला जातो. बारा वाजून गेल्यात. अन्य निवांत पडलाय, अन्याला काय सुसा नाही, रेशमाला सुसा नाही, लाईट नाही.
मोबाईल नाही,
तुम्ही रिचार्ज मारणार नाही माझ्या फोनला एकदा सांग.
रिचार्ज पण नाही, मोबाईल पण नाही, चार्ज.
हाय की तुझ्या रिचार्ज चालू की?
कुठं चालू या?
अगं
हाय, तिने बारा जीबीचा मारलेला फक्त.
पप्पा
आ मग क- रात्री संपवून टाकलंय बारा जीबी.
पप्पा
तीन दिवस झाला पुरावतोय बारा जीबी आम्ही.
पप्पा पप्पा, वायफाय नाही, लाईट नाही, मोबाईल मध्ये रिचार्ज नाही, मोबाईल चार्जिंग नाही, ह्यांना कसं तरीच होत या.
ऐका की. अहो पप्पा,
कर्म नाही चिवीला बी.
आणण्याला कर म्हणा आणण्याला.
दोन दिवस दोन दिवस आहे ना, ते बारा जीबी मारलेला का, त्याच्यावर रोज चार चार जीबी वापरा व्हिडिओ घालवला, दोन सकाळचं दोन, संध्याकाळचं दोन.
अन्याचं तर लईच वांदं झालं. पप्पा पप्पा, लॅपटॉप चार्जिंग आहे का त्यात का नाही?
हा.
डाउनलोड केलेलं पिक्चर बघते ते.
हा पण ती लॉक बी सांगा नाही, कारण लाईट नसल्यामुळे चार्जिंग नाही. आणि पोरं अशी
मला माहिती पण तुम्ही बदलायचं नाही मला.
दाब दाब दाब, तुला माहिती दाब काय चिवी. चला मिस्त्री आलंय का? मिस्त्री आलंय वाटतं. काय झालंय पोरांना कर्म नाही, लाईट नाही, वायफायचा रिचार्ज संपलाय. तुम्हाला खोटं नाही बोलत, डाटा इतकी वापरतात पोरं भयंकर. रील अशी बघत बसली म्हणजे दोन दोन तास उठा नाही तीच. पहाटच मोबाईल घेते, एक अं, रेशमाचा घेते आणि एक माझा घेते. पहाटच पाचला उठते ती. काय सांगायचंय, आम्ही झोपीत आहे तेव्हाच उठते ती, ती पहाटेपासूनच कमी आवाज करून रील बघत बसते ती. वायफायचा हजार जी बी, हजार जी बी पंचवीस दिवसात रिचार्ज संपलाय, हजार जी बी. विचार करा, इतका अवघड विषय, लय कठीण आहे. आणि पोरांना सुद्धा दम निघा नाही. हे डाटा, हे रिचार्ज नको नको झाले. मिस्त्री आले ते काहीतरी करतात इथं, म्हणून परत आलो.
उगावलं की आमुशाला यायचं ते पण वराडलं हं.
उगावलं का? कमन ही काय लावलंय चेष्टा
ते बाहेर ना पाकोळ्याचे त्यात लाईट लावल्या.
असं आहे होय.
हा.
मग ते लिपायचं काम चाललंय का आज?
लिपायचं काम चालू आहे.
कुठे गेला डॉन संध्या?
वर गेलं ते ते कलर मारत ना.
कलर मारते ते.
हं.
ही भरायचं काम चाललंय आता.
हा, भरायचं कलर मारायचं.
ही लगेच वाळेल का हो? ही आधीच करायला पाहिजे
नाही वाळतंय ह्याच्यात, हे तसली पावडर टाकली शिनामाची ते.
असं आहे, लगेच वाळतं का?
हा, लगेच वाळतं, त्याला पाण्याची गरज नाही लागत.
नाही का?
नाही नाही.
परत परत आले ती इकडं. पोरांना काय कर्म नाहीच. ठीक आहे, हे फोन मी घेतलाय, मी हे बी देत नाही, रेशमा देत नाही. आणि फक्त पोरांचं आज आज काय चाललंय फक्त पोर.
अहो, ह्यांची बी शाळेत गेली असते तर कसली भारी मजा.
गेले असते. आम्ही शाळेत गेलो ना ते आम्हाला.
आला अन्याल बेकार म्हणून.
आता सध्या आम्ही घरी असतो, जरी शाळेत गेलो असलो तरी, कारण की आज सकाळची शाळा होती आमची.
हम्म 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 हम्म. दोन हात मारावं लागतात का?
हा, दोन हात.
चांगला दिसतोय कलर. ओर महागच.
आम्ही कलर बघायला आलो. आम्ही कलर बघायला आलो, मागं नव्हतं आलो.
असं आहे होय. या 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 या.
त्यांना फोन पाहिजे असेल.
त्यांना आज ठरवलंय कुणीच फोन द्यायचं नाही पोरांना. काय म्हणते बक्कोळा,
काय नाही मग.
अगं फोनच चार्जिंग नाही बघायचं म्हणजे तर
लाईट नाही आज दिवसभर आपल्याला.
गुरुवार. चल तू खाली.
कधी नियम आलाय काय जण. होय मिस्त्री, गुरुवारचं लाईट नाही, कसा काय नियम आलाय कुठनं काय
काय काय काय माहिती आता ती कधी पंच्याण्णवच्या अगोदरचा नियम होता गुरुवारचा. काय होत विषय जे जंक्शनला काय गुरुवारची सुट्टी असतात वालचंदाच्या कंपनीमुळं, आता ते तुम्हाला गुरुवार तुमच्यावर टाकलाय.
ते आता अंमलात आणलाय परत. ऊन आहे ना, पाणी कमी पडतंय. आलो मिस्त्री महागारी, आलो मिस्त्री.
किती वाजता?
चार वाजता आलो होता, चार पाच वाजता
काय तुमची नाही काय गॅरंटी.
सुट्टीच्या टायमाला आलो. पाहुणा आल्या ते नेनु पाणी आण ग बा, या हरी या.
नानाला भेटाय आलतो, नानाचं ऑपरेशन झालंय ना.
बसा बसा ह्याच्या दत्त ना.
दत्त ते आपला दत्तनाना नाही होय, दत्तनाना त्यांचं ऑपरेशन.
हो हो, इथलं शिंदे आमची भाऊकी.
हा, बावकी तुमची.
हा भाऊकी भाऊकी, बरोबर आहे.
हा
बरं झालं आला मग येता जाता.
हा हा आमचंच इथं घर म्हणलं काय.
<laughs> असं नाही, बरं झालं. आमचं गावाच्या शेजारीच आहे अकोला मित्रांनो, विष्णू दराडे इथं. काय कस काय वाटते ते कार्यक्रम
चांगलं, छान आहे.
चांगलं वाटतात ना?
हा, छान आहे.
बरं बरं, असं ते. आणि हे त्यांचं मित्र इथं वाघ म्हणून इथं ग्रामसेवक भाऊ, हा भाऊसाहेब इथं मित्रांनो.
बा भाऊसाहेब वाघ भाऊसाहेब.
हाय आले ते दोस्त इकडे वस्तीवर आले होते म्हणायचं, आलं बरं वाटलं. असं दे हाय, चालूच राहतं होय, काय नाही काय बघतात घरचं बी व्हिडिओ सगळं. गेली पाहुणी अकोल्याहून आली होती, जवळची हो का, जवळची बी माणसं. मग काय होतं असं घरी असल्यावर व्हिडिओ बी काढतो मी, विलॉग काढायला लागले अशी माणसं ही मग मस्त मध्ये अशी भेटा येतात, बरं वाटतं तसं जीवाला. पण कधी कधी मग मी घरी नसल्यावर हेलपाट बी होते ना. चार वाजले चार, काय करतो अन्य आता झोपलो. बय हाय, काय करते? चहा करते होय. बरं चहा करते ती ती. मी चाललोय बारामतीला. आता काय झालंय, बारामतीला चाललोय. हा जातो, चहा कर, जास्त कर जास्त करते. हे बी येते झगडे. तिनं काल गेलतो ना ज्यांचं हे करायला मी पाहिला ड्रॅगन फ्रूटची जी बाग होती ना, ती चार एकराची बाग होती. काल मी गेलो होतो, कालच्या व्हिडिओमध्ये दावले. तर विषय असा झालाय, आमच्या घराच्या समोरच आहे कुठं हे काय इथं
काय झालं? काय म्हणलं? ड्रॅगन फ्रूटचं काय?
ती त्यांच्या कारखाना आहे ना फॉर्मचा, त्यांचं नारायण झगडे नाहीत का ते?
कुणाच्या? ते ते मामांचा वय.
हो.
हम्म.
कोंबड्या काय अजून इकल्या नाहीत.
न्यायच्या.
ठीक आहे आता.
लवकर नाही.
हो.
ते त्यांचा फॉर्मचा कारखाना आहे, ते त्यांना म्हणलं मी खेडीव काढतो, बरीच जण मला यायच्या नाही नाही म्हणलं कारखान्यात जाऊन काढतो म्हणलं, तिथं डायरेक्ट धावतो ते मशनीन पिसनीन सगळं.
मग काल होतं की तिथं वाटतं मामा. हो का? हं हं.
हं असं
ती तुम्हाला माहिती आहे बापूंचं सक्क मेहुणं आहे.
माहिती की मला.
माहिती आहे ते आ सख्या आत्याचं सक्क पोरग.
हा राहून दे इथं. हा हा मी चाललोय ना मग.
तुम्ही जायचंय का?
कोण आहेत पाहुणं बाप्पा?
म्हणजे मेहून आहेत आमचं, आत्यांचा मुलगा या.
हा हा
सहा जण नाही का तुम्ही?
सात जण.
सात जण भाऊ भाऊ आहेत. नेवादाजी एक, भागवतदाजी, दत्तूदाजी, अशोकदाजी, नेवर्तीदाजी, परत हरिदाजी,
हम्म.
रामभाऊ.
रामभाऊदाजी. योगा हे असं मेहून आहेत आम्हाला. आणि समध्यान बरं ओळखा, असाच विनोदाने असतो, हसून खेळून.
हम्म.
होय दाजी, नाही का त्यात असंच राहायचं सुखी आपलं.
हम्म.
होय, काय नाही. आता ह्यांच्या बरं चाललाय.
हम्म, त्यांची फॉर्मची कंपनी ती जाहिरात करायची जरा थोडी.
बर बर, मग आता कुठं बारामती?
हम्म.
बरं आहे, जा जा.
तिकडे चाललंय.
पंचपाळा आण गं. कोथमीर दे ग त्यांना थोडी, कोथमीर घरीच आणली नाही.
ते कसलं पेरूच.
बारामतीत पोचलोय मित्रांनो. हाय तुम्हाला आता कारखान्यावर गेल्यावर धावतो.
पाहिजे मामा.
तिथं आहे ना, हा तेच आता सरांना लाव.
लावायचं बोर्ड.
पोचलोय इथं. ही काय ही कंपनी ह्यांची एन डी ॲग्रो इंडस्ट्रीज.
त्या मेन रोडला आहे.
दीपकरावला बोलावला कारण येताना ह्यांच्या गाडीत आलो होतो. दीपकरावला म्हणलं मग मला न्यायला ये, असं झालाय मॅटर. ए मित्रांनो, तुम्ही म्हणसाल तुम्ही बघताय आता खरं तेच, आणि हे काय चाललंय नेमकं काय चाललंय, तर ही लय मोठा राड आहे. ही फक्त शेतकऱ्यांची आहे ना कामाचा व्हिडिओ आहे, फक्त शेतकऱ्यांच्या कामाचा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही बाजारातून पेरू घेतात चाल, ॲपल घेतात चाल किंवा डाळिंब घेतात, त्या पेरूसाठी पेरूसाठी जी फॉर्म लागतो, फॉर्म लक्षात आलं का, पेरूला फॉर्म लावण्यासाठी शेतकऱ्यांना, तर फॉर्मची कंपनी बारामतीमध्ये. तर कसं कसं नियोजन आहे, जागा पोच
जागा पोच देतो मी, जागा पोच देतो.
आता काय झालंय मित्रांनो, हेडिओ काढला मस्त मध्ये जाहिरातच बनवली म्हणायचं एक प्रकारचं, आणि ती मामाचं इथं ना आपलं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि फॉर्म जर का कोण शेतकरी, दीपकरावची पेरूची बाग आहे तुम्हाला माहितीच आहे, दीपकची पेरूची बाग आहे ती लागतं. आणि त्यांचं शेजारी आमच्या रान, आणि त्या म्हणजे कसं झालं त्यांना बऱ्याच दिवसापासून मी येईन येईन म्हणत होतो, पण आज नेमका योग आला, मामा बी निवांत होतं त्याच्यामुळं. हाय निखिल दाजी बी असते तर ते बी तुम्हाला दावीन.
डायरेक्ट मित्रांनो घरी आलोय. घरी आलोय तर कसं चाललंय बघा. जेवण चाललंय. तान्या जेवते, भात खातोय. ज्ञानी काय खाती? ज्ञानी भात खाती, चिवी भात खाती, हो अनुष्का भात खाती, बुकुला भाकरी करू लागते बया. वा, इकडे गार्डन हो का, अंधार पडलाय सगळा मित्र मैत्रिणींनो. हा कसं चाललंय ह्यांचं बघा.
इकडून तिकडून सगळीकडून बघा.
रेशमा दिसली नव्हती नीट, इकडून दिसलं. माझ्या फोनला काहीतरी झालंय. अन्य अन्य तू तू झालं इकडे हो.